AWAZ कसमादेचा. अटकेत असलेल्या आरोपीला जामीन मिळवून देण्याच्या दृष्टीनं मदत करण्यासाठी आरोपीच्या नातेवाईकांकडून पस्तीस हजारांची लाच स्वीकारणाऱ्या मालेगाव तालुका पोलीस ठाण्याच्या हवालदारास लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सापळा लावून रंगेहात पकडलं आहे. विशेष म्हणजे नेमणुकीस असलेल्या पोलीस ठाण्यातच लाच स्वीकारण्याचं हे धाडस संबंधित हवालदारानं केलंय. या हवालदारास अटक करण्यात आली आहे. नयन परदेशी, वयवर्ष पस्तीस असं अटक करण्यात आलेल्या संशयित हवालदाराचं नाव आहे. या सापळ्यातील तक्रारदार यांच्या भावाविरोधात मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यातील तपासाच्या अनुषंगानं लवकर जामीन मिळवून देण्यासाठी मदत करण्याची खात्री देत नयन यानं पस्तीस हजाराची लाच तक्रारदाराकडे मागितली होती. ही लाच देण्याचं मान्य असल्याचं भासवत तक्रारदारानं नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे त्या संदर्भात तक्रार केली होती. या तक्रारीनुसार पोलीस अधीक्षक भारत तांगडे, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी व सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पूनम केदार, हवालदार गणेश निंबाळकर, अंमलदार नितीन नेटारे व नाईक परशुराम जाधव यांच्या पथकानं शनिवारी रात्री तालुका पोलीस ठाण्यात सापळा रचला. या सापळ्यात पोलीस ठाण्यातील संगणक कक्षात पस्तीस हजाराची रोकड स्वीकारताना नयन हा अलगद सापडला. त्याला ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात याच पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.